नमस्कार. आज आपण एक डॉक्टर मुलीच्या संदर्भात अ, माहिती देणार आहे. अ, मुलगी तिची मुलीची जन्मतारीख सव्वीस पाच एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवचा जन्म आहे. पाच फूट दोन इंच उंची आहे. रंग गोरा आहे. शहाण्णव कोळी मराठा पाटील मुलगी आहे. फिजिओथेरपी तिचं शिक्षण झालेलं आहे. अ, रक्तगट बी पॉझिटिव्ह आहे आणि मुलीचे वडील अ, वडिलांचा व्यवसाय आहे. छत्रपती संभाजीनगरला ते स्थायिक आहे आणि अ, त्यांची जी अपेक्षा आहे, अ, मुलगा हा डॉक्टर असावा. डॉक्टर नसेल तर I T क्षेत्रात इंजिनियर असला तरी चालतो. तसेच गव्हर्मेंट सर्वंट असेल तरी चालतो. अधिक माहितीसाठी Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra, Chhatrapati संभाजीनगरला स माझं ऑफिस आहे. ऑफिसला येऊन भेटा, प्रत्यक्ष सविस्तर सगळी माहिती मिळून जाईल. आणि जर आपण या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींची स्थळे भेटेल. अशाच प्रकारे आम्ही अनुरूप स्थळं देण्याचा प्रयत्न करतो आणि या माध्यमातून कुठल्याही.